नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण अत्यंत पौष्टिक आणि भरपूर कॅल्शियम असलेलं नाचणीपासून खरवस कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी एक वाटी घेतली आहे नाचणी. पहिल्यांदा चांगली स्वच्छ करून घेतली आहे, चाळणीने चाळून वगैरे घ्यायची, म्हणजे त्याच्यातली माती सगळी निघून जाते. आणि एक 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्याने. हे बघा, अशा पद्धतीने चांगली चोळून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातला सगळा कचरा निघून जाईल. नाचणी धुवून झाली आहे आणि याच्यामध्ये पूर्ण भरून पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी 8 ते 9 तास भिजत ठेवायचे आहे. झाकण ठेवून द्यायचं. मी अर्धा नारळ घेतला आहे आणि तो चांगला खवणून घेतला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कापून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला खोबरं. हे बघा, खोबरं एकदम चांगलं बारीक वाटून झालं आहे आणि मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला आहे. थोडं थोडं करून पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आणि आता गाळून घ्यायचं आहे. एक तर गाळणीने गाळून घ्यायचं किंवा कपड्याने गाळून घ्या. सगळं त्याच्यातलं दूध काढून घ्यायचं आहे चांगलं. अशा पद्धतीने दाबून दाबून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही आहे, बाजूला ठेवून द्यायचं. आपली नाचणी पण छानपैकी भिजली आहे. 8 तास मी भिजवून घेतली आहे. आणि ही नाचणी आहे ना आपल्याला अशी गाळून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ही पण एकदम बारीक वाटून घ्यायची आपल्याला. इथे पाणी वापरायचं नाही, नाहीतर मग नाचणी बारीक होणार नाही. तर बिना पाण्याचीच बारीक करून घ्यायची आहे. आणि आता ही नाचणी पण आपल्याला गाळून घ्यायची आहे, याच्यात दूध काढून घ्यायचं आहे सगळं. इथे थोडा पाण्याचा वापर करायचा आपल्याला. अशा पद्धतीने गाळून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकायचं आहे भांडं धुवून. आणि इथे मी 0.75 ग्लास पाणी वापरलं आहे. तर टोटल मिळून आपण 1.25 ग्लास इथे पाणी वापरलं आहे. आणि इथे पण पाणी जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग खरवस व्यवस्थित होणार नाही. अशा पद्धतीने नाचणीचं सगळं दूध काढून घ्यायचं आहे. अतिशय अशी पौष्टिक नाचणीची खरवस बनते. अगदी लहान मुलांनासुद्धा तुम्ही ही देऊ शकता. जेव्हा लहान मुलांना द्यायची असेल ना तर त्याच्यात गुळाचा वापर कमी करायचा.
आणि परत एकदा गाळून घ्यायचे आहे. हे बघा, त्याच्यातला जो चोथा राहिलेला असेल तो निघून जातो. आणि मोजून घ्यायचं हे दूध किती झालं ते. तर 1.5 वाटी आपलं नाचणीचं दूध निघालं आहे. आणि एका भांड्यामध्ये आता हे दूध टाकून घ्यायचं आहे. दूध पाहू शकता किती घट्ट आहे ते. पातळ झालं तर खरवस व्यवस्थित होणार नाही, म्हणून जेवढं पाणी सांगितलं तेवढंच वापरा. आणि 1.5 वाटीला आपण 1 वाटी नारळाचं दूध घातलं आहे. आणि फक्त अर्धा वाटी गूळ घालायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त गूळ घालायचं नाही आहे. ह्याच्यात गोड पण होणार नाही आणि फिकं पण नाही, एकदम परफेक्ट होतं. आणि हा गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये 2 चिमटी घेतला आहे मीठ, 1 चमचा वेलची जायफळ पावडर आणि अर्धा चमचा घ्यायचे आहे सुंठ पावडर. सुंठ पावडर आवर्जून टाका, टेस्ट पण येते, वाताचा त्रास कमी होतो. आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण विरघळला आहे. आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आता. अशा भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेतलं तरी चालेल. इथे पाणी गरम करून घेतलं आहे. जशी आपण खरवस शिजवून घेतो ना त्याच पद्धतीने ही पण खरवस शिजवून घ्यायची आहे. एक अर्धा तास चांगली शिजवून घ्यायची, त्याच्यानंतर बाहेर काढून थंड करून घ्यायचे आहे. त्याच्यावर असं काहीतरी वजन ठेवा आणि आपली खरवस तयार झाली आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा नरम राहील, पण जशी जशी थंड होईल ना तर ती पूर्ण आकसून घेईल. आणि अशा पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता वड्या पण अगदी छान बनल्या आहेत.
ही नाचणीची खरवस खायला अतिशय टेस्टी लागते. तुम्ही पण आठवड्यामधून एकदा तरी ही नाचणीची खरवस बनवून खा, म्हणजे आपल्याला कॅल्शियमची गोळी घेण्याची गरजच लागणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.